मंडळी, श्रावण सुरू झालाय आणि श्रावणमध्ये लेहरिया बांधणी जे पॅटर्नची जास्त मागणी असते ते पॅटर्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आणि कलेक्शन फार सुंदर आणलंय. बघा, साडी माझ्या हातामध्ये पेडिंग कलेक्शन राहणार आहे, पण याचं लुक बघितलं किंवा पॅटर्न जर बघितले तर फारच अट्रॅक्टिव्ह असं तुम्हाला कलेक्शन पाहायला मिळणार आहे. बघा, तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारचं कलेक्शन किती सुंदर वाटतंय. बघा ना, तुम्ही स्वतःच पाहू शकता की एवढं अट्रॅक्टिव्ह कलेक्शन इथे मी तुम्हाला दाखवतोय. त्याच्या मागे हेतू एकच आहे की सीझन वाईज आपण जे पण कलेक्शन बघत असतो त्याचं पूर्ण कलेक्शन आपल्याकडे अवेलेबल असतं. तर मी तुमचा मित्र शशिकांत मराठे Kesaria Textile कंपनीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, पाहू शकता की शिफॉन बेसमध्ये लेहरिया पॅटर्न मल्टी कलर मध्ये हे कलेक्शन आहे आणि जेवढं सुंदर कलेक्शन आहे मित्रांनो, तेवढं सुंदर कलर कॉम्बिनेशन आणि तेवढं सुंदर डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळणार आहे. पॅटर्न बघून तुम्हाला कळालं असेल की आपल्याकडे कुठलाही प्रोजेक्ट असो, कुठलाही सण असो किंवा कुठलाही काही असो, त्या हिशोबाने आपल्याकडे सर्व कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. पॅटर्न जर बघितले तर तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारची 6 कलरची मॅचिंग येणार आहे. तर मित्रांनो, कलेक्शन जर आपण बघितलं ना तर तुम्हाला मी साडी ओपन करून दाखवली, त्याचं कलर कॉम्बिनेशन कसं येणार आहे ते तुम्हाला दाखवलं आणि असं अशा प्रकारे पाऊच पॅकिंग आपल्याला येणार आहे. पण त्याचबरोबर आपण जर बघितलं तर ह्या कॅटलॉगचं नाव आहे राजा राणी. तर तुम्ही पाहू शकता की तुम्हाला ज्या प्रकारचा कलेक्शन असो, लेहरिया असो, बांधणी असो, जिगजॅग पॅटर्न असो, तर अशा प्रकारचं सर्व कलर कॉम्बिनेशन तुम्हाला येणार आहे. आणि एवढे सुंदर कलर कॉम्बिनेशन बघा, तुम्ही पाहू शकता, लाईट असो, डार्क असो किंवा तुम्हाला ज्या प्रकारचे सर्व पॅटर्न हवे ते सर्व तुम्हाला Kesaria Textile company provide करते. पण हा, इथे तुम्हाला सिंगल पीस भेटणार नाही. तुम्ही बिझनेस पर्पज तुम्ही सर्व कलेक्शन इथून घेऊ शकता. आणि पॅटर्न जर बघितले तर फारच सुंदर अशा प्रकारचं पॅटर्न कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. आता आपण हे सर्व कलेक्शन बघितलं की बघा श्रावण येतोय त्याप्रमाणे आपण बघतोय, पण रक्षाबंधन येणार आहे, गणपती बाप्पा येणार आहे, दीपावली येणार आहे, तर याची पूर्वतयारी आपल्याला करावी लागणार आहे. आणि त्याप्रमाणे आपण जर बघितलं तर बघा, वेटलेस हे असं कलेक्शन आहे, अशा प्रकारचे हे पॅटर्न आहे जिथे जर आपण बघितलं तर फारच अट्रॅक्टिव्ह अशा प्रकारचं कलर कॉम्बिनेशन किंवा डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि पॅटर्न खरंच आकर्षक असं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे मात्र मित्रांनो, आम्ही म्हणतो ना की इथे तुम्हाला तुमच्या आवडीनिवडीचे सर्व कलेक्शन पाहायला मिळणार आहे. बघा, आता मी तुम्हाला थोडं डार्क मध्ये काहीतरी वेगळं पॅटर्न दाखवतो. बघा, तुम्ही पाहू शकता, वाव, ब्युटिफुल. म्हणजे लेहऱ्यामध्ये तुम्हाला सर्व जे कलेक्शन हवे किंवा जे पॅटर्न हवे तर अशा प्रकारचं मल्टी कलरचं कलेक्शन तुम्हाला राहणार आहे. पॅटर्न जर बघितलं तर तुम्ही स्वतःच पाहू शकता आणि फॅब्रिक एवढं सुंदर राहणार आहे की पूर्ण साडी तुमच्या हातामध्ये येणार आहे. म्हणजे क्वालिटी एक नंबर आणि त्याचे रिझल्ट सुद्धा तुम्हाला एक नंबर पाहायला मिळणार आहे. त्यामुळे एकदा Kesaria Textile कंपनीला व्हिजिट द्या, बघा की इथे तुम्हाला कलेक्शन्स कसे राहणार आहे, कशा प्रकारचे पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. कारण मित्रांनो, इथे आम्ही जर बघितलं ना तर तुम्हाला डेली वेअरच्या साड्यांचं आपण जर कलेक्शन बघितलं तर 101 रुपयापासून तुम्हाला 5-5 ह्या नावाचं कलेक्शन स्टार्ट होतं. आणि बघा, तुम्ही पाहू शकता की मल्टी कलरचं सर्व प्रिंट याच्यात तुम्हाला पाहायला मिळतील आणि सुरुवात कशी राहणार आहे फक्त 101 पासून. त्यामुळे इथे तुम्हाला घरून तुम्हाला व्यवसाय सुरू करायचा आहे किंवा तुम्हाला फेरीमध्ये तुम्हाला व्यवसाय सुरू करायचा आहे, सर्व ऑप्शन इथे तुम्हाला रेडीमेड पाहायला मिळतील. आणि आता बघा, ही साडी तुम्हाला दाखवतोय ना, बटरफ्लाय तुम्हाला हे कलेक्शन दाखवतोय मी, लाजवाब, म्हणजे जसं नाव आहे तसंच तुम्हाला इथे पॅटर्न सुद्धा पाहायला मिळतील मित्रांनो. बघा, तुम्ही पाहू शकता की जर आपल्याला लेस मध्ये फॅन्सी कलेक्शन हवं आहे आणि त्याच्यात फॉइल प्रिंटचं बटरफ्लायचं कलेक्शन तुम्ही पाहू शकता, फारच आकर्षक अशा प्रकारची ही साडी आहे. आणि ही जी साडी तुम्हाला दाखवतोय ना, ही साडी मी नाही सांगत, आमचे ग्राहक सांगतात की दादा डबल मार्जिनला आम्ही विकतो. म्हणजे कितीला, ही 205 ला तुम्हाला इथं तुम्हाला आरामाने 400 रुपयाला तुम्हाला ही साडी विकता येईल आणि 100% विकली जाते. का? कारण मित्रांनो कलेक्शन सुंदर आहे, पॅटर्न सुंदर आहे आणि सर्वात मोठी गोष्ट की तुमचा कॉन्फिडन्स लेवल जो आहे तो मॅटर करतो की तुम्ही व्यवसाय कशा प्रकारे करता, तुमचा माइंडसेट कसा आहे. कारण मित्रांनो ह्या दुनियामध्ये तुम्ही सर्व काही करू शकता, कसं तुमचं माइंडसेट जर ओके असेल तर. तर अशा प्रकारचे तुम्हाला कलेक्शन सगळे तुम्ही पाहू शकता. अंकिता फक्त 120 रुपयाला तुम्हाला कलेक्शन भेटणार आहे, 150 रुपयाला, 145 रुपयाला. आणि ज्या प्रकारचे तुम्हाला पॅटर्न हवे सर्व पॅटर्न तुम्हाला केसरिया टेक्सटाईल कंपनी देते. मग त्याच्यात तुम्हाला जर डेली वेअरचं कलेक्शन हवं आहे तर तुम्ही पाहू शकता 165 पासून आपल्याकडे कलेक्शन आहे मित्रांनो. आणि हे जे पॅटर्न तुम्हाला दाखवतोय ना, इथे तुम्हाला डेली वेअर म्हणजे 365 दिवस चालतील अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि माझी तुम्हाला विनंती की हे जे पॅटर्न तुम्हाला दाखवतोय ना मी, याच्यात तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता किंवा तुम्हाला जास्त माहिती हवी तर तुम्ही आमच्या ऑनलाईन टीमशी संपर्क करून घरी बसल्या PDF मागू शकता. कारण हे कलेक्शन एवढं आहे आणि हे कलेक्शन जर तुम्ही ठेवलं तर तुमचा ग्राहक तुमच्या दुकानातनं परत जाणार नाही. कारण मित्रांनो आपल्या घराची जर पाया मजबूत असेल ना तर घर जबरदस्त बनतं. आणि घर जबरदस्त कधी बनणार आहे, जेव्हा तुमच्या दुकानामध्ये अशा प्रकारचे जबरदस्त प्रोडक्ट पाहायला मिळतील. त्यामुळे विलंब करू नका, लेट करू नका, डायरेक्ट केसरिया टेक्सटाईल कंपनीला भेट द्या आणि बघा की इथे जे पॅटर्न तुम्हाला दाखवतोय बघा, हे जे कलेक्शन आहे ना मित्रांनो, हे 365 दिवस चालणारे कलेक्शन आहे. आणि हे जर तुम्ही तुमच्या दुकानात खूप क्वांटिटीमध्ये ठेवले तर तुमचा ग्राहक जेव्हा पण जे पण कलेक्शन मागेल ते सर्व तुमच्याकडे अवेलेबल राहणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून तर म्हणतो ना की जे तुम्हाला कुठेही भेटणार नाही ते केसरिया टेक्सटाईल कंपनी भेटणार आहे. का? कारण मॅन्युफॅक्चरिंग असतो मित्रांनो, आम्ही स्वतः बनवतो आणि स्वतः पूर्ण देशामध्ये आम्ही पूर्ण आउट ऑफ कंट्री सुद्धा आम्ही माल प्रोव्हाइड करतो, तिथे सुद्धा आपला माल जातो. आणि मित्रांनो तुम्हाला माहिती आहे की भारतीय संस्कृतीची एक ओळख आहे ती साडींची, आणि साड्यांचं माहेरघर म्हणजे काय, केसरिया टेक्सटाईल कंपनी. त्यामुळे भेट द्यायला चुकू नका. आणि हो, सर्वात मोठी गोष्ट, इथे तुम्हाला फक्त साडीच नाही तर लेडीज वेअरचं सर्व कलेक्शन म्हणजे साडी असो, दुपट्टा असो, फॉल असो, लेहंगा असो, कुर्ती असो, तुम्हाला जे कलेक्शन हवंय सर्व तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये पाहायला मिळणार आहे. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. पण मित्रांनो जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. तर मित्रांनो भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.